प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्म परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टीमची नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज रविवारला सर्व सेवक बांधवांच्या वतीने ग्राम खमारी बुजुर्ग येथे कोजागिरी निमित्त परमेश्वरी कार्याचे चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. या भगवत कार्यामध्ये सृष्टीचे विधाते स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आईची ममता मातोश्री वाराणसी ठोकरीकर या उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य दिलीपजी सांगदेकर साकोली हे उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्मान्य बारसरामजी चामट मार्गदर्शक पहिला हे उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्मान्य प्रतापजी दमाये ज्येष्ठ मार्गदर्शक खमारी बुजुर्ग यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक जे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा विचार आणि कार्य या समाजातल्या दुःखी कष्टी मानवापर्यंत पोहोचवतात असे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. वेळ कमी आहे, पाच मिनिटच घेईन, जास्त वेळ घेत नाही. शब्द आणि वेळेच्या बाहेर आपण जाणार नाही. सहा मिनिट आपल्याला आहे. कि मैं शब्दों की खैरात हूँ, कि मैं कि मैं शब्दों की खैरात हूँ, शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से, होता शुभ का रास है. तू पुकार उस परमात्मा को, तू पुकार उस परमात्मा को जो हर पल तेरे पास है. जब परमात्मा तेरे पास है तब भी सेवक उदास है. आणि हीच उदासी या भगवत कार्याच्या माध्यमातून ग्राम खमारी बुजुर्ग येथील सेवकांनी या भगवत कार्याचा कार्य आयोजित केला, सेवकांना जागविण्याचा कार्य आयोजित केला. म्हणून सर्वप्रथम या खमारी बुजुर्गवासियांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. टाळ्या याच्यासाठी कारण हा पहिला कार्यक्रम बघत आहोत कोजागिरी का एवढी संख्या. सेवक संमेलनाला अशी परिस्थिती असते, पंचवीस स्टेजवर ना दहा खाली, तर दहा लोकांना मार्गदर्शन करायला आम्ही पंचवीस लोक जातो. आणि म्हणून तुमचं अभिनंदन होणे आवश्यक आहे.
की फिरा चार धाम शोधून या पायी, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही, जगामध्ये नाही. जगात शोधूनही मानव धर्मासारखे परमात्मा एक मार्गासारखा मार्ग तुम्हाला सापडणार नाही. जगात कितीतरी साधू संत होऊन गेले, त्यांनी परमेश्वराच्या शोधासाठी जंगल पहाड्यात गेले, पण त्यांना देव मिळाला नाही. पण माझे बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी प्रपंच साधते हुए परमार्थ को पाया. प्रपंच साधून परमार्थ महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केले. एका भगवंताची प्राप्ती करून ती भगवंत प्राप्तीची प्रसाद या समाजातल्या दुःखी कष्टी मानवापर्यंत विनामूल्य निष्काम भावनेने बाबाने पोहोचवले. पण ही निष्काम भावनेने पोहोचवलेली प्रसाद आमच्या आयुष्यात कधी कधी काही सेवकांच्या जीवनात फक्त एक दिवस एक आठवडा भगवंताची प्रतिमा येईपर्यंतच असते.
बरोबर.
हे सत्य आहे की नाही?
हो.
सत्य आहे?
हो.
वाटायला पाहिजे तुम्हाला. सत्य आहे, स्वीकारावं लागेल. हा तुमचा दोष नाही, हा भगवंताचाही दोष नाही, हा आमचा दोष आहे इथं बोलणाऱ्यांचा. आम्ही तुम्हाला जागवलं नाही. जागवलं का? जागवलं असतं तर अशी परिस्थिती नसते. आणि म्हणून हे जागृतीचं कार्य तुम्हाला जागवायचं आहे. झोपले त्यांना जागवायचं. आपलेच लोक आहेत, तो चुकलं तर काय झालं? चुकलं म्हणून एकाच्या पायाला फोडा झाला म्हणून पाय काढून फेकायचं का? अजिबात नाही. त्याला मलमपट्टी लावून दुरुस्त करायचं. तसं तुम्हाला दुरुस्त करायचं. चुकले असं चुक मार्ग चुकीचा आहे. चुकल्या लोकांना या मार्गात काय मिळते? माफी मिळते. म्हणून आम्हाला चुकीचे क्षमा त्या परमेश्वराला मागावं लागते. हे आम्हाला शिकवावं लागेल. दादा रे चुकले, गुन्हेगार नाही, दोषी नाही, तुम्हाला सजा होणार नाही. तुम्ही त्या परमेश्वराला माफी मागा. तर माझ्या परमेश्वर हा कसा आहे? दयाळू आहे. हे आम्हाला सेवकाला सांगावं लागेल, कारण आमचे सेवक चुकल्यावर मार्गदर्शकाकडे जात नाही. चुकले म्हणून तुम्ही दोषी नाही, तुम्ही गुन्हेगार अजिबात नाही. चुकले तर माफी मागा. बांधवांनो, हे का म्हणून घडत असेल? आज दैवी शक्ती बाबांनी जी प्राप्त केली ती दैवी शक्ती आमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत कार्य करत नाही. हे आमचं दुर्दैव आहे आणि आम्हाला हे वाईट वाटतं. आज या मार्गातली आमची तिसरी पिढी दैवी शक्ती टनाटन काम करते. कितवी पिढी? तिसरी पिढी टनाटन काम करते, आजही करते. क्षणोक्षणी दैवी शक्ती कार्य करते. आणि काही काही सेवक तीर्थ बनवलं तरी तीर्थ लागत नाही. का होत असेल असं? त्याचं कारण आहे, त्याचं कारण सांगतो आणि तुम्हाला जागून जाईल, पाच मिनिटात जागून जाईल की बाबाने जेव्हा भगवत प्राप्तीचा तो दिवस होता षष्टीच्या, त्या दिवशी बाबाला परमेश्वराने काय म्हटलं? ए मानव, मैं तुझ पर कदापि विश्वास नहीं रख सकता, क्योंकि मानव ये क्या है?
बेईमान है.
बेईमान है. आम्ही कोण आहोत? आम्ही कोण आहोत? आम्ही मानव आहोत, बेईमान नाही आहोत, आम्ही मानव आहोत. तर बाबांनी या शब्दाचं उत्तर दिलं. उत्तर दिलं ना, क्षणात दिलं, क्षणात, मिनिटही लागू दिलं नाही की ईमान ही मेरा भगवान है.
भगवान है.
क्या बोले? ईमान ही मेरा भगवान है. आणि हा मार्ग कशात आहे रे?
ईमान.
इमानामध्ये. आणि तुमचे इमानच तर विकून खाल्ले, म्हणून दैवी शक्ती आयुष्याच्या शेवटपर्यंत काम करत नाही. हा इमान आहे. आमचं इमान गहाण झाला, आमची नीती चराईला गेली. या दोन गोष्टी संपत आहेत आमच्यातले, म्हणून आमचे दुर्दशा होत आहेत. आणि म्हणून ज्याला आमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत दैवी शक्ती जर टिकवून ठेवायची असेल तर बाबाच्या या शब्दात आहे की इमान मेरा भगवान आहे. आम्ही विकतो, आम्ही कसे होतो? विकतो. आम्हाला कुणी घेऊन टाकतो हजार पाचशे रुपया, आमच्या शब्दही विकतो. आणि बाबांनी सांगितलं की इमानच भगवान आहे, म्हणजे तुम्हाला इमान जपावं लागेल, म्हणजे तुमच्या जवळ कोण राहील? परमेश्वर राहील. आणि म्हणून प्रत्येकाने इमानाने वागण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्यातच तुमची भलाई आहे. कारण हा मार्ग मरण्याचा आहे. या मार्गात एकदा आला तर तुम्हाला जाताच येत नाही, जाताच येत नाही. आणि म्हणून या मार्गात तुम्ही आले तर तुमची जबाबदारी आहे चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचा आपल्या जीवनात काटेकोरपणे पालन करणे. सत्य बोलणे म्हणजे सत्य बोलणे, सत्याची दुसरी व्याख्याच नाही. मर्यादा म्हणजे मर्यादा, त्याची दुसरी व्याख्याच नाही. आणि प्रेम करणे म्हणजे प्रेमाने वागणे असते, याची दुसरी व्याख्या नाही.
नाही.
हे आम्हाला समजावं लागेल. आणि हे आम्ही केव्हा समजू? जेव्हा आम्ही चर्चा बैठकीत जाऊ. चर्चा बैठकीत जात चला सेवक बांधवांनो, कारण तुम्ही तितके विद्वान नाही, तितके तुम्ही अभ्यासकही नाही आणि तितके तुम्ही जाणकार नाही. म्हणून चर्चा बैठकीत जा. तिथं जाल तर तुम्ही शिकाल, शिकाल तर तुम्ही टिकाल. आणि म्हणून प्रत्येकाने चर्चा बैठकीत जा. तुमच्या पिढ्यान पिढ्या घडतील, तुमचे मुलं घडतील, तुमचे मुलं घडले तर तुमच्या आयुष्याचा शेवट चांगला होईल. नाहीतर या समाजात आपण जो आयुष्याच्या काही काही लोकांचा शेवट होते तो तुम्हाला बघावा लागेल. मुलगा तुम्हाला घराच्या बाहेर काढेल काऊन? कारण तुम्ही त्याला शिकवलं नाही, घडवलं नाही, मानव धर्माचे संस्कार त्याच्यात रुजवलं नाही. आणि हे सर्व घडणार आहे त्या चर्चा बैठकीत. म्हणून प्रत्येक सेवकाने आपल्या कुटुंबासहित भगवत कार्याच्या चर्चा बैठकीत जा. हेच भगवत कार्य आहे.
आम्हाला सर्वप्रथम आमचं कुटुंब घडवावं लागेल. आम्ही कुटुंब सोडून मार्गाचाच विचार करतो. जबाबदारी नाही आहे तुमची, ते मार्गदर्शक बघतील. कारण दिवा जळतो त्या दिव्याच्या खाली काय असतो तर तिथं अंधार असतो. आणि म्हणून आम्हाला आमचं कुटुंब घडवायचं आहे, आम्हाला स्वतः घडवायचं आहे. ज्या दिवशी कुटुंब घडेल त्या दिवशी मानव धर्म आपोआप सजणार आहे आणि तुमची जबाबदारी तिथेच पूर्ण होणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाच्या जीवनात काटेकोरपणे पालन करा. आणि ज्याप्रमाणे आम्हाला मानव धर्म मिळाला आणि मी सुखी समाधानी झालो, त्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात व्हावे. हे हात तुमचे व्हावे. या समाजातल्या दुःखी कष्टी मानवापर्यंत हा मानव धर्माचा विचार प्रसाद तुमच्या हातून पोहोचवा. कुठलाही मंडळ, कुठलीही शाखा, कुठलाही मार्गदर्शक असू द्या बांधवानो, पण त्या दुःखी व्यक्तीपर्यंत मानव धर्माची प्रसाद पोहोचवा. ही तुमची जबाबदारी, हेच तुमचे कार्य आहे आणि हेच कार्य आपण सर्वांनी करावं. मी उशिरा आलो, उशिरा आलो नाही, वेळ कमी आहे तरी मला बोलण्याची संधी या ग्राम या सेवक बांधवांनी दिली. माझे विचार तुम्ही ऐकून घेतले, तुमचे मनापासून धन्यवाद देतो. आणि असेच भगवत कार्य करा, असेच सेवक संख्या असू द्या, फक्त तत्व शब्द नियमाने वागा. बाबा तुमच्या पायाला काटाही ऋतू देणार नाही. हे माझे नाही तर त्या परमेश्वराचे, त्या बाबाचे शब्द आहेत. आणि बाबांच्या विचाराला डाग बोट लागू देऊ नका. असे कार्य प्रत्येकाने करावे, तेव्हाच आमचा मानव धर्म सजेल आणि या जगाच्या पाठीवर मानव धर्माचा झेंडा लहरत राहील. बांधवांनो, एवढे बोलून आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझ्या सप्रेम नमस्कार.